बाबा, आपल्याकडे सत्ता येण्याच्या आधी कारखाना किती सीझन बंद होता का नव्हता आणि अं, काय कारण त्याचं जर बंद असलं तर बंद होता तर?
आम्ही येण्यापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे एक संपूर्ण सीझन कारखाना बंद होता आणि त्याच्या आधीचा सीझन तो काहीतरी अर्धवटच चाललेला होता, योग्यरित्या चालला नव्हता. डिस्लरी पूर्णपणे बंद होती, डिस्लरी चालू करण्याच्या परिस्थितीतही नव्हती. आम्ही आल्यानंतर डॉक्टर साहेबांनी सांगितलं ऐच्छिक ठेवी आम्ही गोळा केल्या. डॉक्टर साहेब, ऐच्छिक ठेवी आपण तीन कोटी वीस लाखाच्या आसपास केल्या, पण तुम्ही आम्ही स्वतःच्या नावावरची कर्ज काढून दिली ते सुद्धा तेवढेच होते.
सहा कोटी,
ते म्हणजे जवळपास किती कोटी घातले, नऊ कोटी रुपये आम्ही त्या ठिकाणी स्वबळावरती त्या ठिकाणी घातले.
नऊ नऊ कोटी घातले,
त्याचं कारण एकच होतं, कुठलीही बँक आम्हाला दारात उभं करायला तयार नव्हती. सगळीकडे आमची थकबाकी होती. बँक ऑफ बडोद्याची थकबाकी होती, एम एस सी बँकेची तर मोठ्या प्रमाणात थकबाकी होती, जवळपास चाळीस चाळीस बेचाळीस कोटीची थकबाकी होती.
बेचाळीस कोटी मुद्दल व्याज सोडून.
आणि हे हे सर्व आपण एक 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 करत ते मिटवत आणलं आणि त्या ठिकाणी आम्ही टाकून पैसे ती डिस्लरी पहिल्यांदा चालू केली, त्याचं उत्पन्न यायला सुरू झालं, कारखाना चालू केला, पण अडचणी ह्या येतच राहिल्या. आम्ही साखर तयार केलेली प्रॉव्हिडंट फंड घेऊन जायचं, ते ते सील टाकायचे, ह्या सर्व अडचणी येत असल्यामुळं शेवटी हा चालवायला द्याचा निर्णय केला. म्हणजे ही अवसायानात काढण्याशिवाय पर्याय नसलेली संस्था होती हे स्पष्टपणे मी सांगू इच्छितो.
थोडक्यात बंदच होता म्हणजे कारखाना आणि तुम्ही चालवला नाही, तुमची संस्था चालवला, सॉरी,
आम्ही काही करून तो चालवला, काही करून चालवलाय तो.
काही करून चालवला.
अजून एक आरोप त्यांनी केला की अं, सहकारी संस्था जे आहे ते मोडकळीस आणण्याचं काम अं, म्हणजे राजे गटाच्या वतीने केले गेलं, दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल, त्याबाबत आपण काय सांगाल?
तुम्ही खरेदी विक्री संघाचा विषय घेतला, हा त्या ठिकाणी जे कोणी पाहत होते ते आज तगायत तेच पाहतायत आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत गेल्या, शासनाच्या काही निर्णय बदलले, त्यामुळं अडचणी तर ते आहेत. आणि त्यामध्ये माझ्या समजुतीने श्रीमंत शिवरूपराजेसुद्धा खरेदी संघात खरेदी विक्री संघात होते, त्यांना हा प्रश्न विचारला तर माझ्यापेक्षा त्यांना अधिक माहिती आहे. दूध संघाच्या बाबतीत त्या ठिकाणी डी के पवार होते, तेही चेअरमन होते. दूध संघ कुणाला दूध द्यायचा? महानंदाला दूध द्यायचा. आता ते महानंदाच बंद पडलं तर दूध संघ दूध कुणाला देणार? आणि सहकारी तत्वावर चाललेले किती दूध संघ चालू आहेत, तर त्यापैकी फलटण दूध संघ चालू आहे आणि तो चालू ठेवला आहे आणि भविष्यात सुद्धा तो चालू राहून त्याची निश्चितपणे थोडा सुव्यवस्थित आणण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आमचे प्रयत्न राहतील. त्यांना संपूर्णपणे सहकार्य करण्याची भूमिका राहील.